रामभाऊ कुठे आहे तुम्ही? काय जाळलाय नुसता चौकात गप्पा मारत बसलाय. इथं केवढा मोठा अनर्थ घडलाय. तुम्हाला चालून संधी आली, ती चालून एक फॉरेनर लेडीज आली आणि ते हिथं विचारत होत्या, आमच्या अमेरिकेत भाषण देणारे इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ कुठे आहेत? आणि सुभाषराव म्हणले मीच आहे रामभाऊ. आणि हो का लेडीज जर गप्पा मारत बसतात, सुभाषराव इथं गळ्यात हात काय टाकत्यात, जवळ काय घेत्यात, आणि तुम्ही बसा चौकात. अहो तुम्हाला हुडकत हुडकत आलेली लेडीज सुभाषराव जवळ घेऊन बसल्यात. कुठं? अहो न देऊ या तुम्ही, या न देऊ चटकीने या.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. स्माइल द्या की जरा.
काकी, हो काकी,
काय रे?
अहो तिथं बाळू काकांनी बोलावले नदीपाशी.
कशाला? काय काम काय?
अहो, काय सांगायचं राव, अध्यक्ष ती एक बाई राव.
का?
कसं कसं सांगू तुम्हाला राव, नदीपाशी एक बाई सोबत आहेत राव ती.
काय? कुठं कुठंच आहे? ठीक आहे, जा तू. आली जा.
अहो चला राव.
आली की जा तू आता. हॅलो गाईड्स, आज आपल्या बरोबर महाराष्ट्रातील सगळ्यात उत्कृष्ट सुपरस्टार आहेत, त्यांचा आपण आवाज ऐकूयात.
प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, तू मुमताज हो मेरे ख्वाबों की.
कोण आहे?
दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरिणीन केली.
अहो कोण हे?
मी कोण? मी कोण? सुभाषराव, तुम्ही आतापर्यंत सांगितलं नाही मी कोण. इंटरनॅशनल पुढारी म्हणतात तो हाच देह, रामभाव रामभाव रामभाव.
रामभाऊ, आज तुमचं ते टक्कल पडलंय त्यामुळे कदाचित नको म्हणत असतील ते.
जाताय काय? अहो टकलाव सुद्धा फिदा असणारे माणसं आहेत.
आपण आहेत कोण हे?
मला नाही ओळखलं?
नाही.
आता वश करून टाकतो, आता वश करून टाकतो. माझ्या संग प्रेमाने बोला, डोळ्यात डोळं घालून बघा, मग रामभाऊ तुम्हाला कळेल काय आहे. अहो वरून खरबुड आहे, पण आतून प्रेम आहे, मधाळ. सांगा सुभाषराव माझा.
अहो काय सांगू त्यांना, हे म्हणतात म्हणल्यावर त्यांना काय सांगू?
मॅम, तुमचं नाव काय मॅम?
बरं जा जा तुम्ही.
थांबा असो वासाव, तुम्हाला सांगतो गावात मसाला करायचा नाही.
अहो मला वेळ कुठे आहे, मला पण घरी लवकर जायचंय.
माझं तुमचं तुमचं झालंय, माझं मला रील्स काढायच्यात.
मग माझी शेवटची राहिली मग, कारण मला वेळ नाही ना, मला जायचंय घरी.
नाही नाही तसं मला तर वेळ आहे वय, मी मोकळा नाही. अमेरिकेत परदेशात फॉरेनर बाया माझ्या मागे पळत असेल. मॅम तुमचं नाव काय? तुमच्या नावाने सुद्धा मी रील्स बनवतो. नाव काय? What is your name?
Kiran.
Kiran. आठवलं. मेरे ख्वाब की तस्वीर है तू, बेकदर मेरी तकदीर है तू, मांग लूंगा तुझे आसमां से, छीन लूंगा तुझे इस जहां से, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण.
अहो हे काय आहे? अहो सांगा ह्यांना जरा.
रामभाऊ काय कळतं का मग? महिला आहे ना ती एक. हा खांद्यावर हात टाकताय म्हणजे?
मी कुठं आणि तुम्ही चिकटून बसला तो, तुम्ही चिकटून बसला चालतं का? अहो रील्स, ही रील्स गाजल सुभाषराव, गाजल.
अहो ते रील्स, अहो तुमच्यावर काढायचीच नाही रील्स, कशाला माग लागत आलाय तुम्ही?
अहो मला काढायचं नाही रील्स वगैरे, मला नाही काढायचं. जा जा त्या रील्सचा.
ओ अहो ओ ताई, माझ्या बरं काढा, बनी बावडाची
हा जा झाला तुमच्या तोंडाचा, जाऊ म्हणतात ते.
नको नको, नाही मला काढायचीच नाही,
काढू. ऐका ना, बनी बावडाची काढू.
नाही म्हणले कशासाठी करताय तुम्ही?
मला काढायचीच नाही.
जावा तुम्ही घरी, जावा घरी.
तसं कसं जाईन मी घरी?
हो माझ्या माझ्यावर झाल्या का रील्स? कशी शेवटची राहिली होती त्या रील्स?
झालं, नको नको मला काढायचीच नाही.
ऐका ना मॅडम, आमच्या गावची आबरू घालवू नका प्लीज. एक सात आठ रील लगेच आणू
अहो गावाबद्दल मी चांगलं सांगतोय, चांगलं.
आम्ही.
तुम
आमचं गाव फार चांगलं आहे, पण काय काय नालायक माणसं एकाचं नाव लपून दुसऱ्याचं नाव पुढं करतात. मीच तो रामभाऊ, माझ्यासाठीच तुम्ही आलता मॅडम प्लीज.
ते गाडीवर पडल्यामुळे ते तसंच करतात, समजून घ्या मॅडम.
हो का? पण जरा थोडं सांगा की समजून.
सुभाषराव कुणाला गाडीवर पडलाय म्हणताय?
बाळासाहेब पडलं नाही परवा पिऊन,
मग बाळाचं सांगा की माझं नाव कुठं मध्ये घुसवताय?
तुम्हीच पाडलं ना त्यांना.
ओ मॅडम, मी कुणा
तुम्ही जात पाच मिनिटात आलो. महत्वाचं सांगायचे त्यांना, शेवटची माहिती राहिली द्यायची, शेवटची माहिती द्यायची राहिली.
माझी अडचण होती काय? माझी अडचण होती का? मी देतो ना माहिती, अख्ख्या जगाची माहिती मॅडम देतो.
नाही नाही तुम्हाला काय माहिती, तुम्हाला तुमची जन्मतारीख माहित नाही, तर माहिती
ओ सुभाषराव, मी नाही जन्म तारीख लपवत तुमच्यासारखी. तुम्ही लेडीजला बऱ्याच सांगता, मी लय लहान होतो आणि तुमच्या मागचा मी काय लाज तरी वाटते का?
ह्या जेवण कळतं. करा बरं ती, करा बरोबर, करा का का
सुभाषराव, आजकालच्या लहान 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 पोरांचे सुद्धा केस पिकल्यात, माहिती काय म्हातारे असतात का?
बर. कशाला वाद घालायचा आपल्याला परस्त्री समोर? बर मला सांगा, माझ्याबरोबर रील्स काढायचं संपल्या ना आता?
नाही, तुमच्यासोबत काढायच्यात मला अजून,
ओ
काय काढायच्यात अजून काढायच्यात?
काढायच्यात अजून. हो हो.
मॅडम,
बघा बघा किती म्हणजे परदेशातून सुद्धा लोक माझ्याकडे येतात रील्स काढायच्यात. हे मॅडम वॉशिंग्टनला राहतात, वॉशिंग्टन सुंदर नाही, वॉशिंग्टनला राहतात आणि त्यांना अजून माझ्यावर रील्स काढायच्यात. जावा की डिस्टर्ब का करताय?
एक्सक्यूज मॅडम, विषय कसा असतो रील्सचा, रील्स दिसण्यावर नसतं, कर्तृत्वावर.
काय नाही काय नाही, तुम्ही जावा.
अहो घालवा त्यांना,
हा
माझं कर्तृत्व जर तुम्ही जाणून घेतलं
घालवा त्यांना.
गाल घालवा म्हणतात, जावा.
ना, दोन फक्त मला दोन मिनिटं वेळ द्या.
थांबा दोन मिनिटं तिथं, तोपर्यंत तुम्ही जावा दोन मिनिटं, आम्ही रील्स काढतोय.
गद्दार ऐसान खरामोश हायच मी हाय.
खुद्दार
एक शेवटची रील्स काढूयात आपण. खांद्यावर हात टाकी की माझ्या.
कशाला खांद्या हात मॅडम?
अहो असू द्या हो, टाका, मी म्हणते ना.
ओ मॅडम, तो लाजरा बुजरा माणूस आहे आमच्या गावातला, मलाच रागी म्हणजे मी बिनधास्त माणूस आहे, वाईट मनाचा नाही बरं का. हा काढा की. हा
अहो पण तुम्ही जबरदस्ती का करताय?
कशाला नका येऊ म्हणलं तर कुठल्या गाडीत बसू? हा
बरोबर का? पटकीन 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 वर.
गाणं म्हणा की एक.
ऐका ना सुभाषराव मॅडम, ओ तुमचं उराकलं असलं तर मला घे की जवळ, मला रील्स काढायच्यात.
रामभाऊ शेवटची रील्स आहे.
थांबा हो जरा, शेवटची.
राम रामभाऊ शेवटची रील्स आहे, कशाला डिस्टर्ब करताय?
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान कितना बद.
तुम्ही टाका हो, खांद्यावर हात टाका, खांद्यावर हात टाका की
आता तुम्ही म्हणतायच तर आता शेवटचीच.
मग टाका टाका. हा शेवटची. आणि अं, गाणं म्हणा की छानस.
वारे देवा न्याय. सुभाषराव आम्ही प्रेमाने जवळ घेत होतो तर म्हणल्या तुम्ही नक, आणि आता खुशाल बाई म्हणती
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी ये ना, कशी ग लाजत मुरडत ये.
कोण आहे त्या?
या इकडं, तुमचा साधन सुद्धा ठेवत नाही आता. चला.
आता आग येतो की मी. ए, काय ए, अरे ऐकी, तुझ्या एवढं कोण प्रेम करतय का माझ्या?
वडा वहिनी फरा फरा वडा वडा वडा
आणि तेच सांगत होतो ते मॅडमला.
वडा फरा फरा खडकातलं.
आता का हो रामभाऊ का फकीराव,
कोण आहे
थांबा तुम्ही, गोड वाटलं.
तुम्ही शहाणा असला तर इथं थांबू नका, लगेच निघा.
माझ्या बायकोसारखी कोण मिळू शकत.
ह्यो माणूस ना लपडेखोर आहे आणि त्या बाईला ह्याने फासावल्या रील काढून असंच.
हा
हा मग तुम्ही असं माणूस दिला होय मला,
मला काय माहिती. तुम्ही निघा, तुम्ही निघा, तुम्ही निघा, तुम्ही निघा.
सांगायचं ना.
इकडून जावा, इकडून जावा, इकडून इकडून जावा.
बाबा तुम्ही तर काजच केला बाबा ह्यांचा सगळा.
काय तुमच्या नवऱ्याचा फायदा नाही.
पाय निघा नव्हे आता तुमचा तिथं उभा राहा.
तू घरदार सोडून इकडे नदीकडे काय करते?
पाय निघा नव्हे आता तुमचं तिथं.
हे तुझा गैरसमज झालाय.
थांबा थांबा थांबा, मला बोलू द्या. गैरसमज झालाय माझा. ती माझी कोण नव्हती, ती मला भेटली, तिने माझा फोटो काढला, तिने माझं असं केलं. ही तुमची कारण आहेत ना आता?
अगं खांदे अगं खांद्यावर हात मी टाकत नव्हतो.
द्यायचीच नाही अजिबात कारण मला तसली. हो तुम्ही टाकत नव्हता, तुम्ही सलमान खान नाही का म्हणून तिनेच टाकलं तुमच्या हातावर अंगावर.
नाही थोडा तुझे
काय नाही, गप्प बसा तुम्ही. भाऊजी
वहिनी
मी
थांबा जरा. भाऊजी तुम्हाला नाही कळलं?
वहिनी अक्षरशः मला लाज वाटते ते दृश्य बघताना. अक्षरशः ह्यांच्यामध्ये काय अघटित घडून आहे म्हणून मी तिथं बसून राहिलो.
रामभाऊ मित्र आहे की राव.
इतकं इतकं माणूस हा घाण आहे का नाही? लाज वाटते मला आता तुमची.
वहिनी वहिनी अक्षरशः ना मी सुभाषरावचा असा हात हिसकत होतो तरी हात असा टाकायचा माणूस,
राम
अहो लई सवय थंटा
असं असं कमरेला हात धरायचा,
आधी कोणी हात
बुचका मला तुम्हाला फार सगळा तंटाच घालवला तुम्ही.
असं खांद्यावर हात टाकला.
ऐक, तुझा गैरसमज होतोय.
मग आता गैरसमज झाला होय. तुम्ही ना, तुम्ही माझ्याशी बोलू नका बरं का, सांगते मी तुम्हाला आता.
एक एकच मिनिट, एकच माणूस हा विषय सॉल्व्ह करू शकतो. बाळासाहेब एवढाच माणूस माझा खरं बाळूनाना खरंच बोलू शकतो.
बघते की सांगतो.
बाळूनाना काय झालंय सांगा बाळूनाना.
हा
ओ मी आधी सांगतो, मला बोलू द्या, तो सांगायलाच काय सांगायचंय ती. पण वहिनी अक्षरशः ह्या माणसाला लाज वाटाय पाहिजे. अक्षरशः मला तुम्ही समोर डोळ्यासमोर दिसला आईबाईचं कसं चाललं असेल. वहिनी हा माणूस त्या लेडीजला, अनोळखी लेडीजला म्हणत होता एक देखी एक देखी, हा एक देखी एक देखी.
ए ऐकू नको तू.
अरे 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 इतकं घाण वय तुम्ही करायला लागले आता.
तुमच्या टाक
लाज वाटते का तुम्हाला जरा सुद्धा?
आईला हे टाक
घाणेरड्याचा कळस निवय.
चल छोट्या घरी चल.
आईला टकलाचा अपमान केला नाही रामा.
चल
नाही घरी चला बाळू काका.
आता ह्यांना कशाला आणलं?
बाळासाहेब ऐका की. अ, बाळासाहेब खरं सांगाय राव काय झालंय ती. ही वादळ चांगलंय करावं ही.
वादळ बाई, मी वादळ, ती कोण साजनी बाई, मी वादळ बाई.
सुभाषराव तुम्ही का साजने म्हणत होता, कमराला हात लावत होता, खांद्यावर हात वडून घेत होता
हा?
अहो नव्हतं कुठे कमराला ना
सर.
अहो थांबा जरा, थांबा जरा, एक मिनिट लाज बाळगू द्या.
खांद्यावर हात.
माझ्या कधी खांद्यावर हात तुम्ही टाकला नाही बाई, आणि इथं खांद्यावर हात टाकताय बाई तुम्ही. माणसं नव्हती तुम्हाला दिसत बाई.
तुझी शपथ घेऊन सांगतो खरंच.
मला तर मारलीच तुम्ही, सारखे शब्द घेऊन मला मारली.
सुभाषराव वहिनीला खलास करायचा इशारा का म्हणजे मोकळा झाला तुम्ही.
बाळ बाळना सांगा की राव खरं.
वहिनी सुभाषराव
ऐक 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 आता ऐक ऐक.
तुम्ही का बसा, तोंड बंद करा पहिलं, पहिलं
हा हा
बंद करा.
बंद करा.
ऐक सांगा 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 बाळासाहेब.
हा सांगा, सांगा की
सुभाषराव अहो तुम्ही इतकी पातळी सोडचाल म्हणून मला वाटलं नव्हतं.
अजून काय प्रूफ पाहिजे तुम्हाला?
वहिनीने बघितलं आता मी काय करू?
हा डोळ्यांनी बघितलं खांद्यावर हात टाकले तरी मला
वहिनीने डोळ्याने बघितलं.
आईला
म्हणताय तुमच्यासारखा चष्मा नाही लागला मला. तुम्हाला उद्या डॉक्टरकडून भिंगाचा चष्मा आणती.
आला का तू कसा विश्वास देणार आहे माझ्यावर?
हा गप्प बसा तुम्ही.
बाळासाहेब काय संबंध आहे का?
विश्वास कसा देणार आहे?
मला फोन कोणी केला?
लाज सुद्धा वाटत नाही रे. माणसं काय म्हणतात,
फोन
वहिनी
सगळी माणसं बघायला लागलं तोंडाकड.
फोन बर का वहिनी, फोन मीच केला पण इतकी पातळी सोडचाल म्हणून मला वाटलं नव्हतं.
तुम्ही आता काहीच बोलू नका.
घरी चल आपलं घरी चल तुम्ही जावा.
वाटणी नाही, वाटणी करायची आपल्याला. आणि घरात पाऊल सुद्धा टाकायचं नाही.
अण्णा आले, अण्णा अण्णा आले, अण्णा आले, अण्णा अण्णा देखता
आजपर्यंत
अण्णा अण्णा लय गद्दार निघाला तुम्ही दोघं गद्दार.
तमाशा नको, अण्णा देखता तमाशा नको.
सुभाषराव
हा.
आमचा काय संबंध आहे?
अण्णा
नीट बोला.
नको वहिनी असं बोलायला सुरुवात केली गद्दार आम्ही.
अहो लई माणूस दिसतो तसा साधा भोळा आहे ना,
अण्णा
थांब
अगं अण्णा आल्या तर
आतनं लई बेकार आहे.
ए तायडे, काय झालं कळू दे.
अण्णा अण्णा माझा चुकीचा पाय पडू शकतो का कधी?
नाही नाही,
हो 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 तुम्ही सज्जन नाही का धुतल्या तांदळासारखे?
ऐका अण्णा, काहीतरी बायकोचा गैरसमज झाला.
काय झालं पोरी, काय झालं?
अहो इथं गाणं चाललं होतं, सखे ग साजनी ये ना, खांद्यावर हात टाकून चाललं होतं.
हा
मग तुम्ही सांगा, असं डोळ्यांनी बघितलंय मी माझ्या, खोटं कसं असेल?
आणि अक्षरशः अण्णा ही माझ्यासारख्या जवानी मी तिथंच होतो.
भाऊजींनी सुद्धा बघितलंय.
अक्षरशः म्हणतो नको सुभाषराव हे बरं दिसतं का, आपण लग्न झालेला माणूस आहे. खुशाल म्हणतो तू हे मेरे किरण, त्या बिचारीचं नाव किरण होत.
शी, नाव सुद्धा माहिती झाले एकदा तरी तरी दोन
अयो अयो आर आओ
हो, थांबा थांबा
तीन वेळा फोन आलता, मी बघितलं होतं नाव.
सुवर्णाशिवाय कोणाचं नावच घेत नाही मी.
जावाय बापू. हे बघ सुवर्णा, कधी कधी आपण डोळ्याने पाहतो ती नसतं दिसतं, तसं बऱ्याच वेळा नसतं.
हो
अण्णा
आओ
हा
खांद्यावर हात टाकला होता ना वहिनीने बघितलं ते खांद्यावर हात
मी डोळ्यांनी
अण्णा
टाकला म्हणून, बाकी काय नाही.
बघितलंय, खांद्यावर हात टाकला होता.
मी
रामभाऊ
ह्या देहाने कानाने बी ऐकलंय, डोळ्यांनी बी बघितलंय.
असं पार असं चिटकून बसून खांद्यावर हात टाकून चाललं होतं.
हे बघ,
ही आग जी लावली ना ती बाळू काकांनीच आग लावली.
ए छोट्या चांड्या तू कानाला लागला का अण्णाच्या?
होय,
नाही नाही नाही, त्यांनी अंदाज लागतो मला कोण कसे कोण कसे.
अण्णाला काय एकच दोन सांगितलं काय? नाही
पण एक सांगतो पोरे, या लोकांना इतके दिवस झाला बघतोय, यांचं वाईट मार्गाने पाय घसरणार नाही.
आम्ही तसं आहे का अण्णा?
तिघं बी नाहीत. तुम्ही इतकं विकोपाला जाताय.
पाय घसरणार नाही, थोडं कमी आता नदीतच टाकलं असतं तुम्हाला.
थोडं राग आला, आवर घाल थोडं.
पाटणीला साल राहिली का? फरफटत आणलंय मला इथपर्यंत.
रोज इस्त्रीचे कपडे घालून जाताय की त्यासाठी.
नाही, कुठली बी स्त्री आहे ना, दुर्गाचा अवतार धारण केला ना, तिला दिसलं डोळ्याने तसं, गैरसमज झाला तिचा काहीतरी.
ए बाळो
मी जातो अण्णा, मला गडबड आहे, मला पाणी भरायचं या.
नाही नाही, थांबा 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 बाळासाहेब, एक पाच मिनिट थांबा.
अण्णा अण्णा अण्णा
काका काय आहे चांगलं चांगलं म्हणून.
अण्णा.
अण्णा ह्यांचाच फोन आलता म्हणून मी गेलतो.
हा
सांग सांगा बायकोला फोन कोणी केलता मला सांगा.
या बाळासाहेब, काय झालं नेमकं सांगा, खरं खरं सांगा अगदी, मला माहिती बाळासाहेब काय आहेत.
माझा प्रेशर हाय व्हायला लागले बरं का आता सांगती.
वहिनी वहिनी मी तुमचा भाऊ आहे आणि माझ्यावर तुमचा विश्वास आहे पूर्ण.
हो.
माझी चूक आहे ही सगळी, मी चूक केली. काय झालं वहिनी ऐका, माफ करा मला वहिनी, मला ह्यांना अद्दल काढवायची. माझ्या घरात
धर धर बंदूक धर
हो थांबा सुभाषराव,
माझ्या
धर बंदूक हाण.
सुभाषराव थांबा.
माझ्या घरात भांडणं लागली नवरा बायकोची, आणि हे दोघं जण आली आणि माझ्यावर अन्याय केला, सगळं वाटण्या केल्या, बायकोला घर दिलं आणि मला उन्हात स्वयंपाक करायला लावला. हे अन्याय केला माझ्यावर.
अरे अरे
वहिनी सुभाषराव चांगले तर वागायला, फक्त मला अद्दल घडवायची होती. एवढं न्याय चुकला का नाही वहिनी, फक्त मला सांगा.
मला अंदाज वाटला बर का.
बरोबर आहे, चुकलं ह्यांचं हे.
पण सुभाषराव तुम्ही तंटा मुक्तीचा अध्यक्ष आहे, न्याय देताना सामान दिला पाहिजे राव.
मला सांगा वहिनी, दुर्गा वहिनी एवढ्या काकवतीला आल्या होत्या, आठ दिवस माहेरी गेल्या होत्या आणि त्यांना तुम्ही घरातनं बाहेर व्हा म्हणताय. तुमचा संसार तुटावा असं आम्हाला वाटेल का बाळासाहेब? त्या आकसापोटी म्हणतो तो दोन दिवस अद्दल घडावी तुम्हाला.
सुभाषराव मी बायकोला घराच्या बाहेर काढा एवढा येडा आहे का? बायको दाब नको आपला, हा तिच्यावर दाब नसला तरी मला घराच्या बाहेर काढेल का नाही?
अण्णा बघितलं का, गावातल्या दोन दोन मित्रांच्या घरी किती भांडण आहे, माझ्याकडे असतं का?
रामभाऊ बरं का अण्णा, आणि आमच्या घरात वाद लागायला रामभाऊच कारणीभूत आहेत.
ए बाळा मी कसा?
जावाई बापू.
रामभाऊ मला तुम्ही झाडासाठी दाढीचा ब्रश दिला, मला कटोरा दिला भीक मागायसारखा, तिला घाम्याला दिलं. ही वाटणी तुमच्या बापाने केली का?
अरे बाळ्या, तुला अक्षरशः अद्दल घडावी, तुला शिस्त यावी आणि जबाबदारीचं भान व्हावं.
मग ही सुभाषरावला अद्दल घडवण्यासाठीच केलं आणि पुढच्या वेळेस तुमचा नंबर
माझा कसा?
तुमची वाटणी तुमची वाटणी दोनच दिवसासाठी बाळासाहेब होती आजपासून.
का? अण्णांनी मिटवलं माझ्या, माझा अण्णा म्हणजे बाप आहे आणि देव आहे माझ्यासाठी, त्यांनी मिटवलं.
हा
आणि अजून सुद्धा ही तुमचा सुद्धा बाप आहे का? अण्णा आलं म्हणून मी खरं बोललो, नाही तर मी वहिनी वाटणीच करायला लावणार.
मीच अण्णांना म्हणलं होतं, अण्णा बाळूचं जाऊन मिटवा म्हणलं होतं का नाही अण्णा?
हो हो
आमची सोडचिठ्ठीच होती बघा आज.
झाली नसती आता ठीक आहे.
बघा ए पोरांनो, एकमेकावर नवरा बायकोचं विश्वासावर नातं असतं. विश्वास एवढा पाहिजे, डोळ्यांनी पाहिलं तरी म्हणलं नाही पाहिजे ही खोटे आपण पाहतोय ती आहे.
अहो अण्णा खांद्यावर हात होता.
दिसलं तुला आले आल्या, पण पाहिलं ना त्याचा खरा अर्थ का?
अण्णा बायकोचा गैरसमज आहे.
वहिनी थांबा वहिनी, तुम्ही यायच्या टायमिंगला मीच खांद्यावर हात टाका म्हणलं तर वहिनीला बघून द्या.
बघा आता
चला
आता आम्ही ए तुम्ही मागणं या, आम्ही खांद्यावर हात टाकून जाणार आहे आम्ही.
चला, बर बर, छान वाटलं.
चल का
ओ सुभाषराव,
चला
तिथं नाही तिकडून टाकू.
वहिनी मटण करा, मटण अण्णांना घेऊन आलो.
हो तिथे तिकडे टाकतो हा खांद्यावर हात, इथं नाही.
चला येतो आम्ही जेवायला येतो.
सुभाषराव मटण आणा बोकडाचं. चला अण्णा,
चला
अरे
काका चला.
चला काका चला.
दिवसा खांद्यावर हात टाकून चालली द्या दिवसा, लाज वाटाय पाहिजे सुभाषराव तंटा मुक्त.